हॅलो एव्हरीवन, मी मोनाली तुम्हा सर्वांचं infinity police bharti या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर स्वागत करते. या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात की पोलीस कारागृह शिपाई जे आहेत त्यांचं लेखी परीक्षा कशी असते किंवा कोण या ठिकाणी पात्र ठरतो, तर याची इन डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार. तर आपण सुरुवात करूयात या व्हिडिओला. तर सुरुवातीला सगळा क्रायटेरिया प्रत्येक पोलीस भरतीच्या एक्झामसाठी जे काही वेगवेगळे म्हणजे पोलीस गटामधील वेगवेगळे पोलीस पद असतील असं म्हणूयात आपण याला. तर त्याच्यामध्ये पोलीस शिपाई असेल, पोलीस शिपाई चालक असेल, पोलीस बँड्समन असेल किंवा जे काही का एस आर पी एफचे प एस आर पी एफचं पद असेल किंवा हे प पद असेल कारागृह शिपाईचं, तर यामध्ये एक कॉमन गोष्ट म्हणजे हीच आहे की ग्राउंडमध्ये जे मुलं या ठिकाणी पन्नास टक्के गुण घेऊन येतील ते पुढे जाऊन क्वालिफाय होतील लेखी परीक्षेसाठी. सो क्वालि क्वालिफाईंग ग्राउंड हे कॉमन आहे सगळ्यांमध्ये. त्यानंतर पुढे जे बघा पुढे संबंधित प्रवर्गातील जाहिराती दिलेल्या रिक्त पदांच्या एकास दहा या जागांनुसार या प्रमाणात शंभर गुणांच्या लेखी चाचणीमध्ये ही मुलं जी आहेत ती पुढे जाऊन पात्र ठरतात. त्यानंतर उमेदवारांना लेखी परीक्षेमध्ये किमान चाळीस टक्के गुण मिळवणं अनिवार्य आहे. ज्या मुलांना चाळीस टक्क्यापेक्षा कमी गुण मिळतात ते सगळ्यात हे सुद्धा कॉमन आहे प्रत्येक त्या पदामध्ये पदामध्ये ठीक आहे. तर ज्यांना चाळीस टक्केपेक्षा कमी गुण मिळतात तर ते सुद्धा इथे काय काय होतात, डिस्क्वालिफाय होतात. सो पुढे जाऊन ते मग ते त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, काही विषयच राहत नाही ना त्या गोष्टीचा, कारण मेरिटमध्ये जी मुलं येतात ना त्यांचंच पुढे जाऊन काय होतं की म्हणजे गुणवत्ता यादीमध्ये ज्यांचं नाव येतं किंवा आपण म्हणूयात गुणवत्ता यादीनुसार अंतिम निवड यादी जी आहे ती सिलेक्ट केली जाते, मग त्या विद्यार्थ्याचं पुढे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं. ठीक आहे, तर ही गोष्ट खूप पुढची आहे. तर इथं तुम्हाला चाळीस टक्क्यापेक्षा जास्त गुण आणणं जास्त गरजेचं असतं, नंतर तुम्ही मेरिटमध्ये बसता. त्यानंतर लेखी परीक्षेचा कालावधी असेल किंवा माध्यम असेल कशा पद्धतीचं असतं ते इन डिटेल इथं दिसतंय तुम्हाला की अंकगणितमध्ये तुम्हाला पंचवीस प्रश्न पंचवीस गुण असतात, सामान्य ज्ञान चालू घडामोडी आहे त्याच्यात पंचवीस प्रश्न पंचवीस गुण आहेत, बुद्धिमत्ता चाचणीमध्ये पंचवीस प्रश्न पंचवीस गुण आहेत, मराठी व्याकरणमध्ये पंचवीस प्रश्न पंचवीस गुण आहेत. तर सगळे असे पंचवीस पंचवीस कन्सिडर केले तर हंड्रेड प्रश्न आणि शंभर गुण असतील, म्हणजे शंभर प्रश्न शंभर गुण असतील. वेळ नव्वद मिनिटांचा आहे, फक्त नव्वद मिनिटे वेळ तुम्हाला या ठिकाणी दिला जातो. प्रश्न जे आहेत ते मराठी माध्यमातून तुम्हाला बघायला मिळतात आणि पॅटर्न जो आहे पेपरचा तो एमसीक्यू पद्धतीचा आहे, म्हणजे बहुपर्यायी स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला इथे राहतात. सो हे कॉमन आहे प्रत्येक त्याच एक्झाममध्ये. फक्त एवढंच की पोलीस चालकसाठी जर बघितलं तर त्या ठिकाणी ट्रॅफिक रूल्स वगैरे ते एक्स्ट्राचे आहेत, बाकी सगळ्या विषयांना वीस वीस गुण आहेत. तर बाकी सगळं ते सोडून बघितलं तर पंचवीस प्रश्नच आहेत प्रत्येक विषयासाठी.
आता मेन पॉईंट म्हणजे हे की प्रत्येक जे कारागृह शिपाईसाठी जरी फॉर्म भरत असाल किंवा इतर कोणत्याही पदासाठी तरी ही नोट सर्वांसाठी कॉमन आहे. ती म्हणजे संपूर्ण राज्यभर सर्व पोलीस घटकात एका पदाकरिता एकाच दिवशी लेखी परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. सो अर्जदारांनी ऑनलाईन आवेदन अर्ज भरतेवेळी सदर बाब विचारात घेऊनच आवेदन अर्ज करायचा आहे. कारण त्याचं कारण असं आहे की तुम्ही कारागृह शिपाईसाठी ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये जर समजा कारागृह आहेत किंवा त्या ठिकाणी शिपाईची नीड आहे तर त्या जिल्ह्यांनुसार तुम्ही जर पुण्यामध्ये भरला असेल तर त्या ठिकाणी तुम्ही इतरत्र दुसऱ्या कोणत्या जिल्ह्यासाठी भरला असेल तर एकाच दिवशी त्या एक्झाम येतील. सो तुम्हाला मग नंतर चान्स भेटणार नाहीये. सो लक्षात ठेवायचं आहे की एका पोलीस घटकातील एका पदाकरिता एकाच दिवशी एक्झाम होते. सो एका ठिकाणीच फॉर्म भरलेला बेटर राहील. सो लेखी परीक्षेचं स्वरूप जाणून घेतलं, वेळ, मराठी माध्यम आहे, हे सगळं तुम्हाला आता माहिती आहे. सो शेवटी अंततः शारीरिक चाचणी ज्याच्यामध्ये तुम्हाला जेवढे मार्क्स मिळालेत आणि लेखीमधले जेवढे मार्क्स मिळालेत या दोघांचे एकत्रित गुण जे घेतले जातात आणि त्यानुसार तुमचे पुढे जाऊन काय गुणवत्ता यादी तयार करण्यात येते आणि मग त्यानुसार जाहिरातीत दर्शवलेल्या रिक्त पदांच्या रिक्त पदांनुसार अंतिम निवड यादी जी आहे ती जाहीर करण्यात येते, प्रतीक्षा यादी सुद्धा लावण्यात येते. यानुसार तुमचं सिलेक्शन प्रोसेस जी आहे ती घेण्यात येते. सो इन डिटेल माहिती आपण पोलीस कारागृह विभागासाठी किंवा कारागृह शिपाईसाठी आपण ही बघितली. ठीक आहे, तर यामध्ये पहिली गोष्ट आपल्याकडे दोन बॅचेस सुरू होतात. एक ऑफलाईन होती, याच्यामध्ये ग्राउंडच्या तयारीसह लेखीची तयारी होती आणि ही जी आहे ती फक्त लाईव्ह बॅच आहे. याच्यामध्ये लाईव्ह सेशन्स होतील, रेकॉर्डेड पण तुम्हाला बघायला भेटतील. सो ही फक्त लेखी तयारी करण्यासाठीच्या मुलांसाठी आहे. सो बॅच कोणती जॉईन करायची व्यवस्थित बघून घ्या. दोन्ही बॅच आपल्याकडे सुरू होतात. सो इथं या बॅचचे वैशिष्ट्य असं आहे की याच्यामध्ये तुम्हाला बघा ऑनलाईन वाली बॅच आहे, त्याच्यामध्ये बेसिक पासून संपूर्ण शिकवले जाते, टेस्ट सिरीज आहे, पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, रेकॉर्डेड लेक्चर, वन एक वर्ष व्हॅलिडिटी आणि महाराष्ट्रातील सर्वोत्तम शिक्षक वर्ग यांच्याकडून तुम्हाला शिकायला मिळणार आहे. सो इथे कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, तर त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करा आणि बॅचेस जॉईन करायचे तर फटाफट जॉईन करून घ्या. आणि या बॅचचं वैशिष्ट्य बघा काय, ते बेसिक पासून संपूर्ण शिकवलं जाईल. पहिली गोष्ट लेखी आणि मैदानीची एकत्रित तयारी करून घेतली जाणार आहे. सो बेसिक पासून सगळं शिकवलं गेल्यानंतर टेस्ट सिरीज पण देतील तुम्हाला, पीडीएफ स्वरूपात नोट्स पण असतील आणि सेम मार्गदर्शक जे आहेत ते सर्वोत्तम तुम्हाला असणार आहेत, वन टू वन. तुम्ही मेंटरशिप पण तुम्हाला या ठिकाणी मिळते. सो बॅच बघा कोणती जॉईन करायची, कॉन्टॅक्ट नंबर इथं दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करा. आणि आपली नाशिक आणि पुणे या दोन्ही ठिकाणी ही ऑफलाईन बॅच सुरू होतीये. सो वेळ न दवडता बॅचेस तुम्ही जॉईन करून घेऊ शकता. ठीक आहे, तर पुढे बघा हा आपला युट्यूब चॅनल आहे इन्फिनिटी पोलीस भरतीचा ऑफिशियल, त्याच्यामध्ये इथं ऑनलाईन आपले live session, free live sessions होतात. सो तुम्हाला हे बघता येतात. याच्यामध्ये पेपर अनालिसिस पण आहे सगळ्या जिल्ह्यांचा, आतापर्यंत झालेल्या प्रिव्हियस इयर जिल्ह्यांचं अनालिसिस तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. आणि हा जो आहे तो टेलिग्राम चॅनल आहे, त्याला पण जॉईन करून घ्या. सगळे जे काही exam related main main updates आहेत तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळतील. ठीक आहे, आणि लाईव्ह जे काही एक्झामच्या अपडेट्स, क्विज असतील, पी पी वाय क्यू असतील, त्या इथे सॉल्व्ह करायला मिळतील. करंट अफेअर्सच्या काही न्यूज असतील त्या वगैरे ज्या काही पोलीस भरतीला विचारल्या जाऊ शकतात त्या सगळ्या तुम्हाला इथे बघायला मिळतील. सो सेशन व्हिडिओ जे आहे कसा वाटला? जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.